हा, काय नाव आपलं?
अ, सारिका दीपक गायकवाड.
अं, एकोणीसशे एकोणनव्वदच्या बॅचला कोण होतं आपलं?
हो, मिस्टर होते माझे दीपक गायकवाड.
काय नाव आहे त्यांचं?
दीपक गायकवाड.
दीपक गायकवाड. अं, कोणती बॅच होती ती?
अ, ती नाईन्टीन एटी नाईनची टेनची बॅच.
एटी नाईनची. शाळेचं नाव काय होतं त्यावेळेस?
त्यावेळेस अ, श्रीमती नादरबाई आनंदराव देशमुख माध्यमिक विद्यालय.
हां, त्यांना किती पर्सेंट पडले होते दहावीला, आठवतं काही?
अ, ते एट स्टँडर्डपर्यंत इथे होते, नंतर ते आमच्याकडे आले श्रीरामपूरला.
आले. कुठं आले सध्या?
आता श्रीरामपूरमध्येच असतो आम्ही.
श्रीरामपूरमध्ये. राहायला कुठे आहे आपण?
अ, सुभाष कॉलनी.
आपण काय व्यवसाय करता?
अ, मी स्कूलला आहे. माझं बी एड बी एड झालेलं आहे.
काय नाव स्कूलचं? ठीक आहे, ओके.
Vidyaniketan English medium.
हां, काय शिक्षण झालं आपलं?
B A D Ed झालेले आहे मी.
बी ए बी एड केलं.
B Ed D Ed.
Okay. बी एला कोणता विषय घेतला होता?
सायकोलॉजी.
पर्सेंटेज आठवतं आपल्याला बी एचे?
हो, सिक्स्टी nine sixty nine.
किती पडले होते? Okay, चांगल्या प्रकारे पर्सेंटेज होते, स्कॉलर स्टुडंट होत्या. तर आपले मिस्टर काय करतात आता?
काही नाही, आम्ही सलून सलूनचा व्यवसाय करतात ते.
व्यवसाय करतात. अं, तुम्हाला केव्हा आमंत्रण भेटलं या गेट टुगेदरला चार जानेवारीला यासाठी?
पंधरा दिवसापासून त्यांचं नियोजन चालू होतं ॲक्च्युली, आणि ग्रुपवर ते टाकतच होते कधी करायचं कधी, मग चार जानेवारी ही फिक्स झाली त्यांची डेट.
हां हां ओके. अं, आपण किती वाजता आला इथं?
दहा वाजताच आम्ही इथे आलेलो आहे, कारण हे त्यांचंच गाव आहे, त्यांच्या अं, म्हणजे चुलते
सगळे जमलेले पाहून आपल्याला काय वाटलं या रुई गावात?
खूप सुंदर. म्हणजे हा एक दिवस असा आहे की स्कूलच्या आपला म्हणजे जुना उजाळा आपण देणार, तो हा एक दिवस आहे.
सुंदर वाटलं. आपल्याला काही छंद आहे याच्याबरोबर, स्टडी बरोबर शिकवता शिकवता
हो, खूपच छान.
काय काय छंद आहे?
अं, मी म्हणजे छंद म्हणण्यापेक्षा मला लहान मुलांविषयी किंवा स्कूलविषयी खूप आवड आहे पहिल्यापासून.
ठीक आहे, ओके. समाजासाठी काय करू शकता आपण?
ठीक आहे, हे जे मिळाले आहे सर्वजण, हा आनंद हा वेगळाच आनंद आहे जो आपल्या फॅमिलीत आता यांनी पस्तीस वर्ष जो अनुभव घेतलाय फॅमिलीमध्ये, लग्न कार्य आपण जे अटेंड करतो ना, त्यापेक्षा हा एक आनंद खूप वेगळा आहे.
हां. हं.
सगळे मित्रमैत्रिणी, म्हणजे मित्र हा असा परिवार असतो की ज्यात आपण सुख दुःख सगळं शेअर करू शकतो. फॅमिलीपेक्षा पण खूप जवळ मित्रमंडळींचा हा कार्यक्रम आहे ना, हा बघून खूप आनंद झाला म्हणजे मला तरी.
अतिशय सुंदर मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.